आज मी तुम्हाला असं कलेक्शन दाखवणार आहे जे की तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन मिळून सेल वाढू शकता आपला. नेमकं असं कुठलं कलेक्शन असणार आहे आणि दिवाळीत महिला जास्तीत जास्त हेच कलेक्शन मागत असतात. जर तुम्हालाही तुमच्या कस्टमरला खुश करायचं असेल आणि तुमचा व्यवसाय जर वाढवायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप महत्वाचं, यामध्ये तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्हाला दिवाळी धमाकेदार कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही कलेक्शन सुद्धा चेक करू शकता आणि त्यातले त्यात तुम्हाला लाकडाचं असं बॉक्स पॅकेजिंग येणार आहे, तुम्ही चेक करू शकता. खूपच सुंदर आणि प्रीमियम तुम्हाला यामध्ये पॅकेजिंग मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पोस्टर वाईज तुम्हाला सेम टू सेम अशी साडी या ठिकाणी मिळणार आहे. हे कलेक्शन असं आहे की तुम्ही आरामात डबल ट्रिपल मार्जिन मध्ये सेल करू शकता. याचं तुम्ही पदराचं कॉम्बिनेशन चेक करू शकता, yellow and pink colour combination मध्ये खूपच सुंदर आहे. दिवाळी असेल किंवा लग्नाचा सीझन असेल त्या सीझन मध्ये जास्तीत जास्त अशा साड्या महिला मागत असतात आणि तुम्ही चांगली मार्जिन लावून सुद्धा तुम्ही त्यांना विकू शकता, कारण की महिलांना माहिती ह्या साड्या चार पाच सहा हजारापर्यंत आरामात मिळत असतात. पण नाही, Ajmera Fashion तुम्हाला खूपच स्वस्त दरामध्ये इथे जे सिल्क साडीचं कलेक्शन तुम्हाला देणार आहे. आता हे साडी तुम्ही बघू शकता, ग्रीन आहे आणि छोट्याशा पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसा बुटीचं यामध्ये कॉन्सेप्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, पदर पण खूप छान आहे. लग्नामध्ये महिलांना जास्त अशा हेवी साड्या लागत असतात. कसं असतं ना, प्रत्येकाला वेगळं काहीतरी दिसायचं असतं, म्हणून त्या महिला शोधत असतात की कलर वेगळा हवा, डिझाईन्स वेगळी हवी आणि पॅटर्न्स असं हवं की कोणाकडेच नसेल. म्हणून तुम्हाला मी सांगते, या ठिकाणी तुम्हाला जर असं कलेक्शन हवं असेल की अजून कुठल्याच कस्टमरापर्यंत पोहोचलं नसेल तर तुम्ही इथून पर्चेसिंग करा. तुम्हाला एकदम वेगळं आणि युनिक कलेक्शन Ajmera Fashion देणार आहे. ही साडी सुद्धा तुम्हाला अशा लाकडाच्या बॉक्स पॅकेजिंग मध्ये येणार आहे आणि खूपच दणकट आहे. असं नाहीये की लूज पॅकिंग आहे की काय, बिलकुल नाही, एकदम प्रॉपर तुम्हाला लाकडाचं पॅकेजिंग येणार आहे. दुसरं आपण बघणार आहोत, या साड्या अशा आहेत ना मंडळी, इन्स्टावर जास्त व्हायरल लवकर होतात. कसं आहे ना, ज्याच्यावर आपण सॉन्ग अपलोड केलं किंवा त्याच्यावर पोस्ट केलं ना तर लवकरात लवकर महिला गाण्यासोबत सोबत अशा साड्या सुद्धा बघतात आणि बघितल्यानंतर ऑर्डर सुद्धा कन्फर्म करतात. तर तुम्ही जर एक विचार करत असाल की बिझनेस आता काय करायचं, आपल्याला पन्नास हजार एक लाख रुपये गुंतवण्यापेक्षा पंचवीस हजार जर आपला व्यवसाय स्टार्ट होत असेल तर किती बेस्ट आहे ना. कारण की कसं असतं ना, दिवाळीत महिला अशा साड्या शोधत असतात. आणि बघू शकता यामध्ये तुम्ही पदर बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि सर्व ज्या मी तुम्हाला आज साड्या दाखवणार आहे त्यामध्ये तुम्हाला लाकडाचं पॅकेजिंग येणार आहे. या साडीमध्ये सुद्धा तुम्हाला लाकडाचं पॅकेजिंग येऊन जाणार आहे आणि खूपच सुंदर आहे. न सांगता महिला तुम्हाला चांगली मार्जिन अशा प्रॉडक्ट मध्ये देऊन जाणार आहे. याचा आपण बघूया पुढचंही कलेक्शन त्यामध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्येक साडीमध्ये असं कॅटलॉग सुद्धा तुम्हाला मिळत असतं.
रिटेल शॉप मध्ये काय होतं की साड्या जास्त ओपन कराव्या लागतात आणि फोल्डिंग सुद्धा खराब होते. मग तुम्हाला तुमची साडी पण अप टू डेट असली पाहिजे, साडी पण चांगली दिसली पाहिजे आणि तुम्हाला पॅकेजिंग पण चांगली हवी असेल तर ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही हे बघू शकता कलर पण वेगळाच आहे आणि यावर जी डिझाईन बनवली आहे खूप सुंदर, म्हणजे की शब्दच नाहीये मंडळी. या ठिकाणी असे महिलांची सुद्धा डिमांड असते, सिम्पल सोबर हवं आणि प्रोफेशनल लुक, तर हे खूप छान आहे. तुम्ही बघू शकता सेम जशी तुम्हाला इथं साडी आहे ना, सेम तुम्हाला साडी या ठिकाणी अशी मिळणार आहे आणि त्यावर प्रॉपर तुम्हाला फिनिशिंगचं एकदम छानपैकी काम मिळून जाणार आहे. पदर आपण चेक करूया, पदर बघू शकता, पदरावर मोठं यावर जे आहे स्टोन वर्कचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर यावर लटकन्स पण तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. मिरर वर्कचं यावर कॉन्सेप्ट दिलेला आहे, म्हणजे की सिल्क साड्या आपण नेहमी प्लेन घालत असतो. प्लेन सांगण्याचा अर्थ असा की त्यावर स्टोन वर्क वगैरे काही नसतं, पण या साडीमध्ये खूप छानपैकी जे बनवलं आहे स्टोन वर्कचं काम आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत. जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना कमी पैशात तर पंचवीस हजार लावा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा, ते पण Ajmera Fashion सोबत जुडून. दुसरा आपण कलेक्शन बघणार आहोत red and green colour combination. हे कॉम्बिनेशन कधीच जुनं नाही होणार, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि वेअर केल्यावर पण एवढं छान दिसतं की म्हणजे की सर्व लोक आपल्याकडे बघतील, इतकं छान याचा लुक येतो प्रॉपर, अगदी सुंदर. तुम्ही बघू शकता याचं पदराचं पण कॉम्बिनेशन चेक करू शकता. तुम्ही म्हणाल मॅडम म्हणजे यांची प्राइस तुम्ही सांगत नाही. बघा मंडळी, प्राइस जर तुम्हाला माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालू आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. याचा आपण कॅटलॉग चेक करूया. इथे तुम्हाला ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे आणि कलेक्शन एवढे जबरदस्त आहे की दिवाळीत न सांगता तुमचा सेल वाढणार आहे. या ठिकाणी तुम्हाला युनिक आणि वेगळं कलेक्शन देतं Ajmera Fashion. Ajmera Fashion सांगतं काय की नुसता कपडाच नाही तर कपड्यासोबत सोबत एक विश्वासाचा आम्ही नातं सुद्धा जोडत असतो. या ठिकाणी एकदा व्हिजिट करा आणि भेट करून आपले सर्व कलेक्शन परचेस करा. आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा Ajmera Fashion सोबत जोडून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.